देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरी आपण स्वतंत्र आहोत का? आज संपूर्ण भारतामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन जल्लोषामध्ये साजरा केला गेला. 78वा स्वातंत्र्य दिन ब्रिटिशांच्या गुलामगिरीनंतरच्या स्वातंत्र्याचा उत्सव प्रत्येक वेळी स्वातंत्र्याची नवी अनुभूती देतो. 15 ऑगस्ट 1947 ही तारीख भारताच्या स्वातंत्र्याच्या गौरवशाली इतिहासात सांगितली जाते. आज सर्वत्र देशभक्तीची गाणे आणि झेंडे लावल्याचे बघायला मिळत आहेत. शाळेमध्येही जल्लोषामध्ये मुलांनी स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे. शाळा, कॉलेज, शासकीय कार्यालये अनेक ठिकाणी ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. वेगळाच उत्साह आज लोकांमध्ये बघायला मिळतोय. आज 15 ऑगस्ट 2024 रोजी आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. परंतु मुख्य प्रश्न आहे की कोणत्या प्रकारचा स्वातंत्र्योत्सव आपण साजरा करतोय? भारतात अजूनही महिला सुरक्षित नाहीत. महिलांवर भर चौकात दिवसाढवळ्या अत्याचार केला जातो. त्याला आळा कधी बसणार? स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही महिला तिच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नाही. खरंच याला स्वातंत्र्य म्हणायचं का? नागरिकांना अजूनही वाढत्या महागाईला सामोरे जावे लागते. या वाढत्या महागाईबद्दल कधी आवाज उठवला जाणार? तरुण वर्ग शिक्षण घेऊनही बेरोजगार आहे. त्या बेरोजगारांना नोकरीच्या संधी कधी उपलब्ध होणार? भारत भ्रष्टाचारमुक्त कधी होणार? बेरोजगारी, महिलांवर होणारे अत्याचार, वाढती महागाई, होणारे भ्रष्टाचार यांच्यावर जेव्हा आळा घातला जाईल तेव्हाच आपला भारत देश खरा स्वतंत्र होईल.